IPLचं हे 18वं पर्व मोठे मोठे रेकॉर्ड्स बनवण्याच्या मार्गावर लागलेले आहेत, कारण हा दुसरा सामना आणि दुसऱ्या सामन्यामध्ये रनांचा अक्षरशः पाऊस पडलेला आपल्याला दिसतोय. राजस्थान रॉयल्स विरुद्ध सनराईज हैदराबादचा हा दुसरा सामना आज खेळला गेला आणि या दुसऱ्या सामन्यांमध्ये अक्षरशः रनांचा पाऊस पडला. जवळपास दोन्ही टीम्सने मिळून आपण बघू शकतो की 528 धावा स्कोअर बोर्डवरती लावल्या. याच्यामध्ये सनराईज हैदराबादने सुरुवातीला फलंदाजी करत 286 धावा कुटल्या. ही जी आहे ती सर्वोच्च धावसंख्या आहे दुसऱ्या क्रमांकाची आणि पहिल्या क्रमांकाला सुद्धा सनराईज हैदराबाद आहे. मागच्या वर्षी 287 धावा त्यांनी केल्या होत्या आणि या वर्षी 286 धावांवरती त्यांचे 6 गडी बाद होते 20 षटकांच्या समाप्तीनंतर. आणि त्याला प्रत्युत्तर देत असताना राजस्थान रॉयल्सने 242 धावा केल्या आणि जवळपास दोघांच्या मिळून 528 धावा स्कोअर बोर्डवरती आपल्याला लागलेल्या दिसल्या आणि हा एक वेगळा विक्रम आहे. पहिल्यांदाच फलंदाजी करत असताना या पर्वाचं पहिलं शतक या ठिकाणी ईशान किशनने ठोकलेलं आहे आणि Ishan Kisan अक्षरशः वादळासारख्या धावा बनवत होत्या. तर संपूर्ण डिटेल्स आपण या आपल्या व्हिडिओमध्ये आज बघूयात, आज संपूर्ण चर्चा करूयात या मॅच वरती, नेमकं कशा प्रकारची मॅच राहिली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथे आपल्याला लक्षात येईल की ईशान किशनने 47 चेंडूंमध्ये 106 धावा कुटल्या होत्या आणि त्याच्यामध्ये हेड जवळपास जो आहे त्यांनी 67 धावा केल्या होत्या. पहिली फलंदाजी करत असताना 286 धावा या ठिकाणी करण्यात आल्या सनराईज हैदराबाद करून. त्याच्यामध्ये क्लासेनने 34, क्लासेन 14 चेंडूमध्ये 34 धावा. जर क्लासेन अजून टिकला असता, आउट झाला नसता, कदाचित ही धावसंख्या 300च्या जवळपास गेली होती, कारण 300ला फक्त 14 धावा कमी आहेत. 3 मोठे फटके, 2 षटकार 1 चौकार जर मारला असता तर साधारणतः धावसंख्या 300 पार गेली असती. पण क्लासेन दुर्दैवाने आउट झाला आणि सगळा ही जी धावसंख्येला थोडा आळा बसला. परंतु त्यानंतर ईशान किशनचा झंझावात तर जोरदार होता. राजस्थान रॉयल्सचा जर विचार केला ना तर सुरुवातीलाच मला असं वाटतंय की यशस्वी जयस्वालने अंधाधुंद फलंदाजी करण्याच्या नादामध्ये आपली विकेट घालवली आणि ती विकेट आणि त्याच्यानंतर म्हणजे विकेट जे आहे ते पटापट पळत राहिल्या, त्यामुळे राजस्थान रॉयल्सला या ठिकाणी 242 धावा करण्यात आल्या. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जुरेल, सॅमसंग, हेटमायर आणि शुभम दुबे यांनी चांगली फलंदाजी करायचा प्रयत्न केला. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एकंदरीत सगळ्यात चांगला परफॉर्मन्स आता हा जो स्कोअर कार्ड आहे तो सनराईज हैदराबादचा आहे, तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय हा स्कोअर कार्ड आणि तुम्ही ऑलरेडी बघितला असेल. पण जास्त करून महत्वाच्या भूमिका ज्या 2-3 फलंदाजांनी ज्या बजावल्या त्याच्यामध्ये ईशान किशनचा जर आपण बघितलं तर आजचा परफॉर्मन्स हा आपल्या समोर आहे. 106 धावा ईशान किशनने केल्या आणि जवळपास ईशान किशनची फटकेबाजी आपण बघायला गेलं तर ती जोरदार होती, अतिशय झंझावत अशा फक्त 47 चेंडूमध्ये 106 धावा ईशान किशनने केलेल्या आहेत. 11 चौकार आणि 6 उत्तुंग असे षटकार, जवळपास 255.53 ची सरासरी हा स्ट्राईक रेट होता आणि या स्ट्राईक रेटने याने फलंदाजी केली, त्यामुळे ही धावसंख्या जी आहे ती 286 वर पोहोचण्यात मदत राहिली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे Ishan Kisan नाबाद राहिला, आउट झाला नाही, आउट करता नाही आलं राजस्थान रॉयलला. त्याच्यामुळे हा जो आत्मविश्वास आहे ईशान किशनचा कदाचित पुढच्या सामन्यामध्ये सुद्धा याला खूप उपयोगी पडू शकतो, याचा फायदा होऊ शकतो. यानंतर आपण जर पाहिलं तर यानंतरच्या दुसरा जो आपला आहे ट्रेव्हिस हेड, यानं सुद्धा जबरदस्त फटकेबाजी केली, कारण फक्त 31 चेंडूच खेळला हा आणि याने 67 धावा कुटलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक फलंदाजाची भूमिका या ठिकाणी खूप जबरदस्त राहिली सनराईज हैदराबादच्या आणि जवळपास 9 चौकार आणि 3 षटकार यानं सुद्धा खेचले आणि 216 म्हणजे 200च्या वरच स्ट्राईक रेट राहिलेला आहे. आज जर आपण पाहिलं तर बऱ्याच फलंदाजांचा स्ट्राईक रेट तो 200च्या वर राहिला. आणि आपण राजस्थान रॉयल्सच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर राजस्थान रॉयलने सुद्धा प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्यांचे विकेट पडत राहिले तरी सुद्धा Sanju Samsaon एका ठिकाणी टिकून होता आणि संजू सॅमसंगने जवळपास 66 धावा केल्या 37 चेंडूमध्ये आणि दुर्दैवाने एक मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये <coughs> तो आउट झाला, परंतु 178च्या स्ट्राईक रेटने या धावा होत्या. जवळपास 7 चौकार आणि 4 षटकार या ठिकाणी खेचले होते संजू सॅमसंगने. तर 7 सुरुवातीला मिळाली असती जर यशस्वी जयस्वाल जर का मोठा फटका मारण्याच्या नादात आउट झाला नसता तर कदाचित या ठिकाणी चुरस अजून आपल्याला बघायला मिळाली असती. आणि या ठिकाणी Dhruve Jurel याची भूमिका जबरदस्त होती, यांनी सुद्धा खूप चांगली फटकेबाजी केली, जवळपास 35 चेंडू 70 धावा, करेक्ट 200चा स्ट्राईक रेट होता आणि 4 जवळपास 5 आणि षटकार 6, म्हणजे चौकार कमी आणि षटकार जास्त असं या ठिकाणी ध्रुव जुरेलच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसलं. 200चा स्ट्राईक रेट होता या ठिकाणी. आणि साधारणतः जर आपण बघितलं, जर संपूर्ण जर ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर या ठिकाणी इथं विकेट पडताना दिसले. यशस्वी जयस्वाल, रियान पराग, नितीश राणा. आपण जर बघितलं ना या तिघांच्या सुद्धा बाबतीमध्ये तर हे तिघं सुद्धा मोठे फटके मारायच्या नादामध्ये आउट झालेले आहेत. थोडासा संयम ठेवला असता, डोक्याचा वापर केला असता तर कदाचित या ठिकाणी आपल्याला आणखी चुरस पाहायला मिळाली असती. कारण काय माहितीये का, जितका खेळाच्या जवळ जाता येईल यांना तितकं चांगलं असतं, कारण नेट रन रेट जो आहे ना त्याची भूमिका ही शेवटी खूप महत्वाची असते, कारण नेट रन रेटमध्ये कदाचित फरक पडू शकतो, त्यामुळे यांची भूमिका महत्वाची होती या तिघांची सुद्धा जर त्यांनी जर आणखी संयमाने जर खेळायचा प्रयत्न केला असता. परंतु शेवटी हेटमायर आणि शुभम दुबे यांनी सुद्धा खूप चांगली रनांना गती देण्याचा प्रयत्न केला, परंतु ही रनांना दिलेली गती ती विजयाच्या जवळ नाही नेऊ शकली, परंतु साधारणतः म्हणजे विजय मिळवून नाही शकली, परंतु विजयाच्या जवळ नेण्याचा प्रयत्न यांनी केला. एकंदरीत अशा प्रकारे या सर्व Cricket चा आजचा आढावा होता. परंतु आजचा सामना तुम्ही जर बघितला, जवळपास दोन्ही संघांनी मिळून 528 धावा केल्या. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, मगाशी सुद्धा मी म्हटलं, कारण ही धावसंख्या खूप मोठी आहे, कारण दोन्ही सुद्धा टीमने 200च्या वरती धावा केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की 286 धावा सनराईज हैदराबादच्या होत्या आणि राजस्थान रॉयलने 242, दोघांनी मिळून 258 धावा केल्या आणि सनराईज हैदराबादला एक मोठा विजय या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.